हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Autonomy. Autonomy चा मराठीत अर्थ स्वायत्तता, स्वयंशासन, स्वसत्ता, स्वयंनिर्णय, राज्यकारभाराचे स्वातंत्र्य, स्वतःच्या कृती, वर्तन इत्यादीच्या निवडीबाबत पूर्ण स्वातंत्र्य किंवा स्वयंनिर्णयाचा हक्क होत आहे. Autonomyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Some states are demanding more autonomy. दुसरा वाक्य आहे, He enjoys greater autonomy in our family business. तिसरा वाक्य आहे, Head office is giving the regional offices more autonomy. चौथा वाक्य आहे, Teachers are given considerable individual autonomy.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.